नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. माहुली घाटाची आज सजग नागरिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साचलेला कचरा, आजूबाजूला पडलेल्या प्लास्टिक पिशव्यांचा खच, याचबरोबर दैवदैवतांच्या विसर्जित केलेल्या फोटो फ्रेम असा सगळा संच गोळा करून सजग नागरिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आज तो परिसर स्वच्छ केला. थोरल्या शाहू महाराजांच्या समाधी परिसराची देखील सजग नागरिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वच्छता केली. एकूणच येथील ग्रामपंचायतीचं हे काम असताना त्यांच्याकडून वेळोवेळी या कामासंदर्भात, स्वच्छतेसंदर्भात कानाडोळा का केला जातो हा खरं तर प्रश्न आहे. एकूणच समाजाबद्दल असलेलं दायित्व राबवताना सजग नागरिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आज एक दिवसापुरती का होईना ही स्वच्छता मोहीम राबवली. या स्वच्छता मोहिमेमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी देखील आपण येत्या काळामध्ये अशाच स्वरूपाची स्वच्छता राबवणार असल्याचं देखील आश्वासन सजग नागरिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. सातारा शहरामध्ये विविध ठिकाणी अशा पद्धतीचं घाणीचं साम्राज्य का पसरतं, याला नेमकं जबाबदार कोण, या संदर्भात संबंधित आरोग्य यंत्रणा याचबरोबर येथील परिसरातील नागरिकांचं देखील महत्त्वाचं दायित्व आहे. आपल्या अवतीभोवती कचरा करणारी मंडळी नेमकी कोण आहेत, ती तुमच्या आणि आमच्यातलीच मंडळी आहेत. वास्तविक स्वरूपात सातारा शहरामधील हद्दवाढीनंतर समाविष्ट झालेल्या विविध भागांमध्ये ही गंभीर समस्या बनली आहे. या स्वरूपात कोणत्याही स्वरूपाची या स्वरूपात संबंधित आरोग्य यंत्रणेतील विविध पदाधिकाऱ्यांचं अक्षम्य दुर्लक्ष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. उघड्यावरती कचरा टाकणे, उघड्यावरती कचरा जाळणे, एकूणच ठेकेदारीमध्ये मशगूल असलेल्या आरोग्य विभागाला सातारा शहरातील कचरा समस्येसंदर्भात घेणं देणंच नसल्याचं चित्र या सजग नागरिक संस्थेच्या एका कामातून दिसून आलेलं आहे. शहरामध्ये स्वच्छ सातारा सुंदर साताराचं गीत गात असताना खरंच सातारा स्वच्छ आहे का, खरंच सातारा सुंदर आहे का, हे खरं तर लोकनेत्यांनी देखील तपासलं पाहिजे. वेळोवेळी आरोग्य विभागाच्या गलथान कारभाराचा लेखाजोखा मांडण्याचं काम Guruchya batmyanनी केलेलं आहे. मात्र विविध स्वरूपात साताऱ्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते आंदोलन करतात, मात्र सार्वजनिक नागरिकांचं आरोग्य अबाधित राहावं म्हणून आरोग्य विभागाच्या गलथान कारभाराकडं जाणीवपूर्वक या सामाजिक कार्यकर्त्यांकडून देखील कानाडोळा केल्याचं पाहायला मिळतं. मग या समस्येसंदर्भात बोलणार तरी कोण? म्हणूनच अशा समाजाप्रती, साताराप्रती आपलं दायित्व समजून आज सजग नागरिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी जे काम केलेलं आहे ते निश्चितच या सर्व प्रशासनाच्या कारभारा डोळ्यात अंजन घालणार आहे असंच म्हणावं.